नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे mixed cropping म्हणजे रेशिओ कशा पद्धतीने काढायचं आहे, mixed cropping करायचं की नाही या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घेऊया. तर आता आपल्याला खरीप दोन हजार पंचवीस जे की प्रधानमंत्री फसल विमा योजना या पीक विमा संदर्भात माहिती पाहिजे आहे. तर इथं आपल्याला पहिल्याच चेकबॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण रेशिओ त्याचप्रमाणे मिक्स क्रॉपिंगबद्दल माहिती पाहणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. अप्लिकेशन्स यावरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म दिसेल. तर आपल्याला पेड अप्लिकेशन दिसतील, तर अनपेड अप्लिकेशन यामध्ये दिसेल. जे की डॉक्युमेंटसाठी अपलोडिंगचे काही प्रॉब्लेम असेल तर यामध्ये असेल. त्यानंतर अपलो अप्रुव्हल झालेले अप्लिकेशन यामध्ये, रिजेक्टेड झालेले यामध्ये. तर आता आपल्याला अप्लिकेशन फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल बँक डिटेल्स. त्यानंतर सर्च बँक बाय या I F C code. तर इथं तुम्हाला जर तुमच्याकडे I F C code नसेल तर तुम्ही इथून तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. ते जिल्ह्यांमधले जेवढ्या काही बँकेचे नावे असतील ते नावे येईल, त्याच्याशी रिलेटेड तेवढं काही तुमचे ब्रँच आहे ती ब्रँच इथं दिसेल. दोनदा तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे दोन वेळेस. त्यानंतर चेक बँक डिटेल्स आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर सर्वच्या सर्वांच्याच इकडे I F C code असतो, म्हणजे बँकेचा तुमचा I F C code आहेच. तर इथं तुम्हाला I F C code yes करा. त्यानंतर इथं I F C code टाका. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या स्टेट बँकेचं जे काही स्टेट आहे स्टेट येईल, डिस्ट्रिक्ट नेम येईल, त्यानंतर बँकेचं नाव येईल, ब्रँच येईल, सर्व डिटेल्स ॲटोमॅटिकली येऊन जाईल जे की I F C code verify केल्यानंतर. पुन्हा दोनदा तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर इथं I F C code आपण टाकून घेतलेला आहे. व्हेरीफायवरती जसं क्लिक केलं संपूर्ण डिटेल्स ॲटोमॅटिक फिल होऊन आलेली आहे. त्यानंतर मी माझा अकाउंट नंबर इथं टाकून घेतलेला आहे. चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर माझी संपूर्ण डिटेल्स इथे येऊन जाईल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आधार व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. कॅप्चा कोड आलेला आहे, कॅप्चा कोड मी इथं टाकून घेत आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर जर तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर तुम्ही रिसेंड ओ टी पी करायचा आहे. तर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पी आपल्याला आलेला आहे, आपण ओ टी पीसुद्धा टाकलेला आहे. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक केलेलं आहे. तर आता आपला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे mixed cropping, म्हणजे आता क्रॉप डिटेल्स इथं फिल करायची आहे. ते त्याचप्रमाणे आता आपला जो काही जिल्हा आहे, जिथे काही तुमची शेती असेल सातबाऱ्यानुसार हा क्रॉप डिटेल्सचा जो काही खाना आहे ते भरायचा आहे. सर्वप्रथम आपला जो काही जिल्हा आहे, तालुका आहे, तुमचं कोणतं सर्कल आहे तर सर्कल सिलेक्ट करा, ग्राम ग्रामपंचायत, त्यानंतर व्हिलेजचं नाव सिलेक्ट करा. त्यानंतर इथं तुम्हाला डेमोसाठी मी इन्फॉर्मेशन भरत आहे. त्यानंतर आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की mixed cropping म्हणजे रेशिओ फाईल, तर इथं तुम्हाला मिक्स क्रॉपिंगचं ऑप्शन आलेलं आहे. तुम्ही जसं की त्या चेकबॉक्सवरती क्लिक कराल तर तुम्हाला तिथं रेशिओ त्यानंतर पीक टाकायचे ऑप्शन येतील. तर अशा प्रकारे जे काही पीक पाहिजे असेल ते तुम्हाला तुम्ही इथून ॲड करू शकता.
तर ॲड केल्याच्या नंतर ते तुम्हाला इथं खाली दिसेल. त्यानंतर दुसरं एखादं पीक जर घेतलं आपण डेमोसाठी तर इथं पीक ॲड झालेलं आहे, तर त्याचा रेशिओ तुम्हाला इथं टाकायचा आहे. जे की नावं तुम्हाला वरती दिसतील त्या रे-, त्याचा रेशिओ त्याच्यासमोर टाकायचा आहे. तर इथं तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला इथं टाकण्यास सांगण्यात आलेले आहे. पण तुम्हाला मिक्स क्रॉप फॉर्म भरताना मिक्स क्रॉपिंगवरती तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे, तर तुम्हाला हे मॅन्डेटरी ऑप्शन नाही आहे. तर इथं दाखवल्याप्रमाणे जे काही तुम्हाला तुमचं जे काही क्रॉप आहे, म्हणजे एखादं तुम्हाला पीक जर घ्यायचं असेल तर पीक सिलेक्ट करा. त्यानंतर कोणत्या तारखेला लागवड केली ते ता-, तारीख टाका. त्यानंतर तुमचा गट क्रमांक सर्वे नंबर टाकून व्हेरीफायवरती क्लिक करून ॲड सर्वे जे की ॲड क्रॉप सर्वे नंबर यावरती क्लिक करून ते खाली जे तुमचं ॲड होऊन जाईल. म्हणजे mixed cropping जे काही तुम्हाला टाकण्याची आवश्यकता नाही, जे काही रेशो काढण्याची आवश्यकता नाही. तर इथे तुम्हाला जे काही रेट म्हणजे रेटमध्ये दाखवलेलं आहे तेच फक्त मॅन्डेटरी आहे. यामध्ये रेट आपल्याला दाखवलेलं नाही, म्हणजे आपल्या जे काही महत्त्वाचं नाही आहे हे सोडून द्या. मिक्स क्रॉपिंगसाठी तुम्ही तिथून पीक जे आहे ॲड करून घ्यायचे आहे. तर इथं तुम्हाला जे पीक पाहिजे ते पीक सिलेक्ट करा. त्यानंतर खाते क्रमांक सर्वे नंबर टाकून किती क्षेत्र टाकायचं आहे, ॲड क्रॉप सर्वे नंबर, त्यानंतर फॉर इन्शुरन्स यावरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण डिटेल्स इथं येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही मिक्स क्रॉपिंगवरती न क्लिक करता तुम्हाला खालचे डिटेल्स इथं भरायचे आहे. तरी अशाच प्रकारचे अपडेट्स व मिक्स क्रॉपिंगबद्दल तुमच्या मनामध्ये अधिक काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.